श्रीमंत लोकांची दिनचर्या जर आपण पाहिली तर आपल्या लक्षात येईल की पौर्णिमा तिथी असेल, अमावस्या असेल, दिवाळी, पाडवा, लक्ष्मीपूजन, दसरा अशा विशेष प्रसंगी हे श्रीमंत लोक काही विशेष प्रकारचे टोटके करतात, उपाय करतात. मात्र हे केले जाणारे टोटके ते कुठेही सांगत नाहीत, त्यांची वाच्यता करत नाहीत. या टोटक्यांमुळे त्यांच्याकडील संपत्तीमध्ये, धनामध्ये सातत्याने वाढ होते. गरीब लोक मात्र आपल्या नशिबाला दोष देतात, देवी देवतांना कोसतात, देवावरती रुष्ट होतात. याउलट श्रीमंत लोक मात्र कितीही चढ उतार आले, कितीही अप्स अँड डाऊन्स आले तरी सुद्धा देवावरची त्यांची निष्ठा कमी होत नाही. तुम्ही पाहिलं असेल त्यांची जी दुकानं असतात, प्रतिष्ठानं असतात, ऑफिसेस असतात, त्यामध्ये दररोज देवी देवतांना धूप दीप दाखवला जातो अगदी नित्य नियमाने. त्यांना त्यांच्या आवडत्या फुलांचा हार सुद्धा अर्पण केला जातो. मग तुम्ही कल्पना करा, जर दररोज एखाद्या देवतेची अशा प्रकारे पूजा होत असेल आणि त्यातल्या त्यात त्यांच्याकडे लक्ष्मीची पूजा ही अवश्य होते, अगदी दररोज होते. आणि ज्या विशिष्ट तिथी असतात, अमावस्या असेल, पौर्णिमा असेल, या तिथींना तर अगदी विशेषत्वाने या देवी देवतांची पूजा त्यांच्या घरामध्ये, ऑफिसमध्ये केली जाते. तुम्ही थोडंसं निरीक्षण करा, बारकाईने पहा. जर तुम्हालाही या गरिबीच्या दुष्ट चक्रातून बाहेर पडायचं आहे, या गरिबीच्या शापातून मुक्त व्हायचं असेल तर आपण सुद्धा या श्रीमंतांचं अनुकरण करायला हवं. अनेक जण यासाठी माझ्याकडे तर्क मागतील की एखाद्या देवतेची पूजा केल्याने श्रीमंत कसं होता येतं किंवा पौर्णिमेला केलेले हे उपाय कशा प्रकारे आपल्याला श्रीमंत करू शकतात. मित्रांनो, या जगात दोन प्रकारच्या गोष्टी असतात. पहिल्या ज्या गोष्टी आहेत ज्या तुम्हाला दिसतात, ऐकू येतात, तुमची जी पंचेंद्रिय आहेत, पंचज्ञानेंद्रिय आहेत, त्यांना त्या जाणवतात. या गोष्टींना तर्क लावता येतो. मात्र काही गोष्टी या तर्काच्या पलीकडे असतात, त्यांना तुम्ही तर्क लावू शकत नाही. त्या गोष्टींचं कारण तुम्हाला सांगता येत नाही. पौर्णिमा जी तिथी असते ही माता लक्ष्मीची प्रिय तिथी आहे. या तिथीला चंद्र आपल्या पूर्ण रूपामध्ये असतो, तो पूर्णपणे गोलाकार दिसतो. अशा वेळी तुम्ही पाहिलं असेल की समुद्राला उधाण येतं, समुद्राला भरती येते, संपूर्ण समुद्र खवळला जातो. इतका मोठा प्रभाव या चंद्राचा संपूर्ण भूतलावरील पाण्यावरती पडतो. मनुष्याचं शरीर सुद्धा पाण्यानेच बनलेलं आहे. आपल्या शरीरात सत्तर टक्क्याहून अधिक पाणी आहे, त्यामुळे आपल्यावर सुद्धा त्याचा प्रभाव नक्की पडतो, प्रत्येक प्राण्यावर पडतो. ज्या लोकांना काही मानसिक त्रास असतील, मानसिक त्रास आहे, मेंटली डिस्टर्ब आहेत, असे लोक पौर्णिमेच्या दिवशी त्यांची स्थिती अजून खराब होते. याचा अर्थ चंद्र त्यांना वेडं बनवतो असा होत नाही.
जर तुम्ही एखाद्या विशिष्ट देवी देवतेची पूजा करताय, त्या पूजेमध्ये तुम्ही संलग्न होताय, तर तुमची ती पूजा अधिक प्रभावी ठरते. ज्या प्रकारे वेडेपणा वाढतो त्याच प्रकारे तुम्ही जे काही करत असाल त्या गोष्टीमध्ये वाढ करण्याची क्षमता या पौर्णिमेमध्ये असते. तुम्ही साधना करताय, एखादा मंत्र जप करताय, त्यामध्ये प्रचंड प्रमाणात वाढ होते पौर्णिमेच्या दिवशी. तुम्ही पूजा करताय, त्या पूजेचं फळ अनेक पटींनी वाढतं पौर्णिमेच्या दिवशी. हा एक छोटासा तर्क देण्याचा मी तुम्हाला प्रयत्न केलेला आहे. आणि म्हणून तुम्ही ज्या कामामध्ये यश प्राप्त करू इच्छिता त्या कामावरती शंभर टक्के फोकस या पौर्णिमेच्या दिवशी करत चला. त्या कामातून मिळणारं फळ अनेक पटींनी वाढलेलं तुम्हाला दिसून येईल. हे सगळं काही चंद्र करतो असं नव्हे, तर पौर्णिमेच्या दिवशी अशा काही विशिष्ट स्थिती उत्पन्न होतात की त्या स्थितींमुळे प्रत्येक गोष्टीचा प्रभाव वाढतो. तुमच्या मनात जर नकारात्मक विचार असतील तर हे नकारात्मक विचार कित्येक पटींनी वाढतील. तुम्ही जर रागावलात तर हा राग कित्येक पटींनी वाढेल. एखाद्यावरती प्रेम करू लागला तर हे प्रेम कित्येक पटींनी वाढेल. द्वेष करत असाल तर हा द्वेष वाढेल. थोडक्यात जे काही कराल त्यात अनेक पटींनी वाढ होत आहे पौर्णिमेच्या दिवशी. आणि म्हणून पौर्णिमा कोणतीही असू द्या, आपण देवी देवते देवी देवतांची साधना करा. अति त्यातल्या त्यात तुमची जी कुलदेवता आहे, कुलदेवी आहे, तिची तर साधना, तिची तर पूजा या दिवशी करायलाच हवी. केवळ पैसा म्हणजे सर्वस्व नव्हे. अनेक लोक लक्ष्मीची पूजा करतात, पैसा येतो, लक्ष्मी येते, मात्र ही लक्ष्मी टिकवून ठेवण्याचं काम, त्या लक्ष्मीचा उपभोग घेऊन त्यातून सुख प्राप्त करण्याचं जे काम आहे, तुम्हाला त्यातून सुख प्राप्त करून देणारी जी देवता आहे ती असते तुमची कुलदेवी, तुमची कुलदेवता. तिचं स्मरण, तिचं ध्यान, तिच्या मंत्रांचा जप, तिची पूजा या पौर्णिमेला व्हायलाच हवी. आणि त्यासोबत माता लक्ष्मींचं पूजन. आणि हो, जर तुम्ही एखाद्या विशिष्ट देवतेवर तुमची श्रद्धा आहे, तुमचे कोणी गुरु आहेत, तर त्यांचंही पूजन, त्यांचंही नामस्मरण, मंत्रजप या दिवशी करायला हवा. श्रीमंत लोक यातील काही गोष्टींचं पालन अगदी आवश्यक रीतीने करतात आणि म्हणून ते सुखी सुद्धा असतात, सुखांचा उपभोग सुद्धा घेतात आणि त्यांच्याकडे पैसा सुद्धा येतो आणि टिकून राहतो. एक महत्वाची गोष्ट, पौर्णिमा आहे. जसं मी सांगितलं, जे काही कराल त्यात अनेक पटींनी वाढ होते. आपल्या घरामध्ये चैतन्य निर्माण करण्याचा प्रयत्न करा. घराची, परिसराची साफसफाई करा. पौर्णिमेच्या सकाळी आपल्या दारात सडा, रांगोळी ही व्हायलाच हवी. जर फरशी असेल तर त्या ठिकाणी त्या फरशीवरती पाणी टाकणं, ती स्वच्छ करणं, सुंदर करणं हे आपलं काम आहे. रांगोळी काढणं, आपलं जे मुख्य द्वार आहे, जो आपला मुख्य दरवाजा आहे तो सुशोभित करणं, त्यावरती ओम, स्वस्तिक यासारखी शुभ मंगल चिन्ह काढणं, शुभ लाभ काढणं हे अत्यंत फायदेशीर असतं. आपल्या दाराला तोरण बांधणं, मग त्यामध्ये कोणतीही पान, अशोकाची पान असतील, आंब्याची पान असतील, यांचं तोरण बांधणं हे महत्वाचं आहे. या पौर्णिमेच्या सायंकाळी, संध्याकाळी दिवाबत्ती करणं, आपल्या देवघरामध्ये, आपल्या मुख्य दरवाजामध्ये तुळशी समोर दिवा लावणं हे सुद्धा तितकंच महत्वाचं आहे.
मित्रांनो, पौर्णिमा तिथीला आपण ह्या ज्या छोट्या छोट्या गोष्टी करतो त्यातून आपल्यामध्ये, आपल्या घरामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी, सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. आणि ही जी सकारात्मक ऊर्जा आहे पौर्णिमा तिथीला केल्यामुळे तिच्यात अनेक पटींनी वाढ होते. तुम्ही जे काही कराल त्यात तुमचं मन रमतं, त्या कामामध्ये शंभर टक्के यश, सक्सेस तुम्हाला प्राप्त होऊ लागतं. या गोष्टींना अनुभवाची जोड तुम्ही द्या, अनुभव घ्या. एक दोन पौर्णिमा, तीन चार पौर्णिमा ह्या सर्व गोष्टी करून पहा, काही टोटके, काही उपाय अवलंबून पहा, तुम्हाला दिसून येईल की त्यांचा रिझल्ट अत्यंत चांगला आहे. मात्र कोणतीही गोष्ट करताना मनामध्ये शंका कुशंका ठेवू नका, आधी अनुभव घ्या. जर हा अनुभव तुमचा खोटा ठरला, जर तुम्हाला असं दिसून आलं की नाही काहीही होत नाही, काही फरक पडत नाही, तर या सर्व गोष्टी करणं सोडून द्या. आमचं सांगणं इतकंच असतं, आधी आपण अनुभव घ्या. या जगाची मांडणी मी दोन गोष्टीमध्ये केली, एक तार्किक गोष्टी आणि अतार्किक गोष्टी. आम्ही ओनली मराठी या युट्यूब चॅनलवर जे काही उपाय सांगतो, टोटके सांगतो, हे सर्व अतार्किक असतात. आम्ही थोडाफार तर्क देण्याचा आमच्या परीने, आमच्या बुद्धीच्या परीने प्रयत्न करतो, मात्र शंभर टक्के व्यवस्थित तर्क देणं हे आमच्याही बुद्धीच्या पलीकडे आहे, कारण या गोष्टी अतार्किक आहेत. जसं तुम्हाला देव कुठे आहे हे आम्ही सांगू शकत नाही, दाखवू शकत नाही, कारण ही संपूर्ण सृष्टी, हे संपूर्ण ब्रह्मांड त्या देवी देवतेचाच एक भाग आहे, फक्त एक भाग आहे. त्या देवापर्यंत पोहोचणं मनुष्याला कदापिही शक्य होणार नाही. केवळ त्याचं होणं, त्याच्याशी एकरूप होणं, समरूप होणं, समरस होणं या गोष्टी आपल्या हातात आहेत. करून पहा, अगदी सच्चा निष्ठेने, प्रेमपूर्वक, खऱ्या प्रेम भावनेने या सर्व गोष्टी करा. देवी देवतांची पूजा करा. या देवी देवता अत्यंत दयाळू असतात, कृपाळू असतात. त्या तुमच्यावरती आपली कृपा नक्की बरसवतील. त्या प्रेमाच्या भुकेल्या आहेत, त्यांना प्रेम द्या. नक्की करून पहा. धन्यवाद. ओम नमो नारायणा.